जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे पुण्यातून. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे स्वदेशी फोर जी मोबाईल नेटवर्कचे उद्घाटन संपन्न. आता आपण थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस याविषयी आपले मनोगत व्यक्त करत आहेत. ते मनोगत आपण आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
या नागरिकांना वेगवेगळ्या विभागातनं अकराशे सेवा आपण देतो. या सगळ्या सेवा आपण ऑनलाईन उपलब्ध करून देतो आणि हळूहळू या सगळ्या सेवा व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध करून देतो. कोणालाही सरकारच्या कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकताच पडू नये. लोकांना आपल्या मोबाईलवरनं सगळ्या सेवा घेता आल्या पाहिजे, ही व्यवस्था आपण उभी करतोय. पण ही व्यवस्था यशस्वी कधी होईल? ज्यावेळी चांगली कनेक्टिव्हिटी, फोर जीची कनेक्टिव्हिटी ही गावोगावी पोचेल, त्यावेळी मग गावातल्या व्यक्तीलाही काही अडचण येणार नाही. त्याला जी सेवा पाहिजे त्याकरता ग्रामपंचायतच्याही कार्यालयात जायची आवश्यकता नाही आहे, तालुक्यालाही जायची आवश्यकता नाही आहे. आपल्या मोबाईलवर सगळ्या सेवा तो प्राप्त करू शकेल. आणि यातल्या तर नव्वद टक्के लोकांना ज्या सेवा लागतात त्या सेवा पुढच्या दोनच महिन्यामध्ये आम्ही एंड टू एंड या डिजिटाईज करतो आहोत. म्हणजे त्यातनं होणार असं आहे की एखाद्याने एखाद्या सेवेकरता अप्लाय केला तर त्याची फाईल कोणाच्या टेबलवर आहे हे देखील त्याला पाहता येईल आणि वेळेमध्ये ती सेवा त्याला प्राप्त झाली की नाही हे त्याला त्याच्या मोबाईलवरच कळेल आणि झाली नाही तर त्या अधिकाऱ्याला फाईन करा अशा प्रकारचा अर्ज देखील त्याला देता येईल. अशा प्रकारची व्यवस्था आता महाराष्ट्रामध्ये आपण उभी करतो आहोत. आपला जो कायदा आहे त्या कायद्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी आपण करतो आहोत. पण या सगळ्या गोष्टीचा बॅकबोन काय आहे? त्याचा बॅकबोन आहे कनेक्टिव्हिटी, त्याचा बॅकबोन आहे या ठिकाणी ही जी काही इंटरनेटची सिस्टीम आहे ही सिस्टीम. आणि म्हणूनच आज आपल्याला माहिती आहे की मोदीजींनी भारत नेटच्या माध्यमातनं गावोगावी फायबर नेण्याचा प्रयत्न सुरू केला. आपल्या महाराष्ट्रातही आपण मोठ्या प्रमाणात फायबर घेऊन गेलो आहोत.